जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. आज आपण या भागामध्ये रावण मंदोदरी संवाद बघणार आहोत. रावण हा कसा होता हो? रावण हा खूप ज्ञानी पुरुष होता आणि त्याचं ज्ञान कसं होतं, तो संवाद काय आहे. मंदोदरी कशी होती हो? पतिव्रता होती. मंदोदरी कशी होती? पतिव्रता होती. 5 पतिव्रतापैकी एक कोण होती हो? जगप्रसिद्ध जगविख्यात ज्या 5 पतिव्रता आहेत त्यामध्ये कुणाला गणलं जातं तर मंदोदरीला. आणि दिसायला पण खूप काय होती हो, मंदोदरी खूपच सुंदर होती. आता पुरुषाला चातुर्य रत्नश्री पाहिजे तरच काय येते, शोभा येते. जर पदरी पुष्कळ पुण्य असेल तर सुंदर बायको मिळून उभय लोकी कीर्ती मिळेल. म्हणजे त्यासाठी काय पाहिजे हो? पोटी काय पाहिजे? पुण्य पाहिजे. तशीच कोण होती हो? लोपामुद्रा होती. लोपामुद्रा ही एक नंबर पतिव्रता. सुलोचना व मंदोदरी राक्षसाच्या घरात कशा नांदत होत्या, त्यांची कीर्ती वाल्मिकांच्या तोंडाने जगभर पसरली आहे. आता आपण म्हणू की सुलोचना मंदोदरी ह्या तर काय होत्या, खूप पतिव्रता होत्या, मग त्यांना राक्षस का पती मिळाले? आपल्या डोक्यातला प्रश्न. तरीही का हो मिळाल्या? त्याचं उत्तर आहे का हो? बघा ते पुढं रावण मंदोदरी संवाद दिलेला आहे आणि वाल्मिक ऋषींनी या सुलोचना, लोपामुद्रा, मंदोदरी यांचं काय केलेलं आहे हो? तोंडाने स्वतःच्या काय सांगितली, त्यांची पतिव्रतेचं सामर्थ्य सांगितलंय, कशा पतिव्रता होत्या हे काय केले हो, सगळीकडं सांगितलं. आता पृथ्वीवर सगळे राजे होऊन गेले बघा, किती राजे होऊन गेले, खूप राजे होऊन गेले, परंतु रावणासारखी संपत्ती व ख्याती दुसरी कोणाची नव्हती. आपल्याला माहीत आहे रावण कसा होता हो. रावणासारखी संपत्ती आणि ख्याती दुसरी कोणाकडे नव्हती. त्याच्याविषयी शंकरानेही माता डोलविला, कारण शंकरांनी सुद्धा काय हो ह्या गोष्टीला काय दिला, होकार दिला की काय रावणासारखी संपत्ती आणि प्रसिद्धी कोणाकडेही नव्हती. रावणाचा एक भाग सांगितला जातो बघा, काय हो, रावण सोन्याच्या ताटामध्ये जेवण करायचा. कशामध्ये? रावण सोन्याच्या ताटामध्ये जेवण करायचा. सकाळी जे ताट जेवणाला घेतलंय ते संध्याकाळी घेत नव्हता, लक्षात घ्या. आणि त्याला आयुष्य किती होतं? 6000 कोटी. मग 6000 कोटी ताटात रोज ताट जेवायचं. विचार करा, आपल्याला एक तोळा सोनं घेणं शक्य आहे का?
एक तोळा सोन्याची किंमत किती आहे? मग एक ताट सोन्याचं, आणि तो कसा होता? भला मोठा बलाढ्य, आणि त्याचं शरीर कसं असणार आहे हो? साहजिकच तो दिव्य मोठं शरीर असणार आहे त्याचं, अकराळ विक्राळ मोठं शरीर असणार आहे. मग त्याचं ताट केवढं असेल? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मग ते सोन्याचं ताट तो सकाळी जो घ्यायचा, मग त्या ताटात वाट्या आल्या, सगळं ते सगळं सोन्याचं असायचं. आत्ता ज्या ताटात खाल्लंय ते संध्याकाळी ताट नसणार, तर संध्याकाळी दुसरं सोन्याचं ताट. मग विचार करा त्याची संपत्ती किती असेल, संपत्ती किती असेल. मग काय सांगितलंय, त्याची संपत्ती खाती एवढी होती की शंकरांनी पण ह्या गोष्टीला काय केलं हो, मान हलवली की हो खरंच रावणाकडं काय होती, रावणासारखी संपत्ती ख्याती दुसरी कोणाची नव्हती. काय लंका भुवनात समुद्रासारखा खंदक होता. काय होता हो? खंदक होता समुद्रासारखा. त्याच्या पद्म व सर्वापेक्षा जास्त सैन्याची कोण गणना करेल? काय होतं हो त्या खंदकाकडं? खूप सारं सैन्य होतं आणि त्याची गणना कोणीही करू शकत नाही. द्रव्याचे वर्णन करावे तर नगर सुवर्णाचे असून वाळूसारखी रत्ने पडली होती, त्यास कोणी विचारित नव्हते. द्रव्याचा विचार करायचा म्हटलं, रावणाच्या श्रीमंतीचा विचार करायचा म्हटलं तर काय सांगितलंय हो? आता ते आम्ही एक उदाहरण दिलं ताटाचं आपल्याला समजण्यासाठी, परंतु काय हो सांगितलंय की त्याचं काय नगर काय होतं हो, पूर्ण सुवर्णाचं होतं आणि त्यात वाळूसारखी काय पडलेली होती, वाळूसारखी रत्न पडलेली होती आणि त्या रत्नाकडं कुणी बघत नव्हतं, ते असं कोणी विचारित नव्हते. म्हणजे किती श्रीमंती असेल, एक रत्न मिळायचं मुश्किल. त्या रावणाची किती संपत्ती होती की सगळीकडं काय पडलेलं होतं, वाळूसारखं काय पडलं होतं, रत्न पडलं होती त्याच्या नगरात आणि त्या रत्नाकडं कोणी बघत पण नव्हतं. मग एवढी श्रीमंती कोणाकडे होती? रावणाकडे होती. डोकीचा मुकुट 1 कोटीचा, झगा 2 लक्षांचा असून गळ्यातील पदकांचा हार चंद्र सूर्य बसल्यासारखा दिसत होता. बघा वर्णन केलंय, वर्णन केलंय. 18 औक्षणी वाजंत्र्याचा ध्वनी कैलासास जात होता. किती श्रीमंत तो.
कापुराच्या 1.25 लक्ष दिवट्या असत रोज. किती? 1.25 लक्ष त्याच्या नगरीमध्ये रोज दिवं लावलेलं असायचं. खणोखणी हिऱ्यांची कोंदणे जडलेली होती, त्यामुळे दिव्याचे नाव लागत नव्हते. काय हो, त्या दिव्यांना सुद्धा कायला जडलेले होते? हिऱ्यांची कोंदणे जडलेली होती. सर्व देव घरातील कामधंदा करीत असून तीर्थे रंकासारखी तिष्ठत होती. बघा, सर्व देव 33 कोटी देव कुठं होते? रावणाच्या बंदीखान्यात होते. आणि सर्व देव काय करायचे? त्याच्या घरातील कामधंदा करत होते. मग त्याची श्रीमंती किती होती बघा. तीर्थ असून तीर्थे रंकासारखी तिष्ठत होती. ज्यांचा त्रैलोक्यास धाक असे नवग्रह पायऱ्यास लावले होते. काय केलं तर रावणाने त्रैलोक्याला ज्या नवग्रह, आपण बघा नवग्रहांना घाबरतो, ते नवग्रह त्यानं काय केलं तर रावणाने स्वतःच्या घराच्या पायरीला लावले होते. त्यामुळे रावणाला काय झाला होता हो? त्यामुळं रावणाला संपत्तीचा गर्व झाला होता. तेव्हा त्यानं काय हो, त्याला संपत्तीचा गर्व होऊन त्यानं काय हो सगळीकडं काय हो उत्मात लावला होता. सगळे 33 कोटी देव आणून काय केले होते? बंदीखान्यात टाकले होते. सीतेला पळवून नेलं. मग ह्या सर्व गोष्टीमुळं काय हो, अगोदर त्यानं काय केलं, 33 कोटी देव त्यानं बंदीखान्यात ठेवले होते. त्या कारणानं त्याला मारण्यासाठी काय करावं लागलं हो? श्रीरामांना म्हणजे विष्णूंना काय हो श्रीरामाच्या रूपात जन्म घ्यावा लागला पृथ्वीवरती. आता देवाने जन्म घेतला पृथ्वीवरती तरी रावण गप्प बसला का हो? त्यानं काय केलं, सीतेला काय केलं, वनातून काय केलं, पळवून नेलं. मग तेव्हा त्याचा विनाश काळ काय आला हो? जवळ आला. श्रीरामांनी काय केलं हो? लंकेवर येऊन पुत्र पौत्र बंधू राक्षस यांचा काय केला, संहार केला. असे मंदोदरी समजताच ती सभेत येऊन काय म्हणाली रावणाला? बघा काय केलं श्रीरामांनी, पुत्र पौत्र म्हणजे रावणाचे मुलं मारली, नातवंड, त्याचा भाऊ कुंभकर्ण यांना काय हो केलं, युद्धामध्ये मारलं. आता हे सर्वांचा मृत्यू झाल्यानंतर मंदोदरीला हे समजलं की सर्व काय गेले, मृत्युमुखी पडले युद्धामध्ये. त्यावेळेस मंदोदरी सभेत येऊन म्हणाली, प्राणनाथ, तुमच्यासारखा हुशार शहाणा या जगात शोधला तरी सापडायचा नाही. तुम्ही वेदांची खंडे केलीत, परंतु म्हणजे रावणाला काय हो वेद येत होते, अखंड वेद होते. मग ती काय म्हणाली, मंदोदरी म्हणाली, तुम्ही वेदांची खंडे केलीत, परंतु दिव्याखाली जसा अंधार किंवा केळीच्या गर्भात काळी शीर, तसे तुमचे हृदय आहे असे मला वाटते. काय हो म्हणाली बघा मंदोदरी, काय म्हणाली रावणाला, आणि तिची ताकद होती तेवढी, ती रावणाला बोलत होती. काय होती, पतिव्रता होती, म्हणून ती काय पतीला म्हणाली, जसं अज्ञान असतं काय हो, जसा दिवाखाली अंधार असतो तसा तुमच्या हृदयामध्ये पण काय आहे, अंधार आहे. गर्भात, केळीच्या गर्भात जशी काळी सीर असते तसे तुमचे हृदय असे असे आहे असे मला वाटते. प्रजापतीने यज्ञ केला तेव्हा शंकराचा धिक्कार करून सर्व देवांचा आदर सत्कार केला, त्यामुळे यज्ञाचा नाश झाला. तिनं कोणाचं उदाहरण दिलं हो? मंदोदरीनं प्रजापतीचं उदाहरण दिलं. आपल्याला माहिती आहे प्रजापतींनी काय केलं हो, सर्व देवांना बोलवलं आणि शंकर स्वतःचे जावई असून सुद्धा त्यांना काय केलं हो, त्यांचा धिक्कार केला आणि म्हणून काय झाला हो, त्या यज्ञाचा नाश झाला. पावला का तो यज्ञ? नाही. आपल्याला ती कथा माहिती आहे. सोन्याच्या भांड्यात अमृताचे आदन ठेवून खाली कापुराचा जाळ लावून आत पेढा शिजवणारास शहाणा म्हणतात काय? काय म्हणाली होती ते उदाहरण काय दिलं? सोन्याच्या भांड्यात अमृताचे आदन ठेवून खाली कापुराचा जाळ लावून आत काय हो, पेढा शिजवायला ठेवलाय. अमृताचा काय करायचा आहे, पेढा. ह्या माणसाला काय शहाणं म्हणायचं का? गाई विकून कोंबडी पाळावी, चांगली वासना सोडून वाईट वासना धरावी काय? तरी आता म्हणजे काय म्हणते हो, उदाहरण देते काय, गाय सोडून गाय विकून कोंबडी पाळावी, तशा प्रकारे आपलं झालंय. चांगली वासना सोडून वाईट वासना कशाला धरायची, आपल्या पार कुळाचा नाश होत आला. आता ती पुढं काय म्हणते बघा, तरी आपण आता काय करा प्राणनाथ, आता तुम्ही रामाबरोबर मैत्री करा, अजून तरी कुळाचे रक्षण करा. राम मनुष्य नसून परमेश्वरी अवतार आहे, त्याच्याबरोबर वैर धरून घर बुडवून घेऊ नका. कामधेनूवर काठी घेऊन धावणे हे तुम्हाला योग्य आहे काय? शंकर प्रसन्न झाल्यास 84 जन्म मागावे काय? शंकर प्रसन्न झाल्यावर काय मागावं? मोक्ष मागावा का 84 जन्म मागावेत? आंधळ्यास सूर्य दिसत नाही, अज्ञानी गुंततो व अहंकार सर्वांस बुडवतो, त्यामुळे केलेले प्रयत्न फुकट जातात. हे कुणाचा संवाद चाललाय हो आता? मंदोदरी आणि रावण ऐकतोय शांतपणे, मंदोदरी बोलते.
प्राणनाथ, तुम्ही आता रामास शरण जा. तुळशीचा रोप लहान दिसतो, परंतु तो सर्वांस काय आहे हो? पूज्य आहे. तुम्ही आपल्या कल्याणासाठी रामास लोटांगण घालून दारुण नरकवास चुकवून मोक्षपदी बसा. काय हो सांगितलं? तुळशीचं रोपटं लहान जरी असलं तरी आपण काय करतो? त्याला नमन करतो. राम जरी तुम्हाला लहान वाटत असला तरी तो काय आहे हो? ईश्वर आहे. त्यानं काय घेतलेलं आहे? पृथ्वीवरती जन्म घेतलेला आहे. म्हणून तुम्ही काय करा, तुम्ही आपल्या स्वतःच्या कल्याणासाठी रामास लोटांगण घालून दारुण नरकवास चुकवून मोक्षपदी बसा. किती ताकद आहे बघा पतिव्रतेमध्ये. काय हो पतीला सांगितलं तिनं? पुत्र, सुना, नातू, पंतू यांचा नाश झाला, त्या शोकात आता किती बुडावे सांगा पाहू. इंद्राजितासारखा पुत्र, कुंभकर्णासारखा प्रतापी वीर, प्रहस्तप्रधान हे कालचक्रात पडले. एका बाणाने ताटिका मारून मारीचास लंका दाखवली. ऋषीचे यज्ञ सिद्धीस नेले. अहिल्याचा उद्धार केला. तुम्ही धनुष्य उचलीत असता तुम्हास दम लागला. त्यावेळी रामाने ते मोडून सीतेस प्राप्त करून घेतली. परशुरामास जिंकले व राम अयोध्येस गेला. रामाची ख्याती सांगते कोण? मंदोदरी. कुणाला? रावणाला. नंतर रामाने प्रतापाने पंचवटीस येऊन 14,000 राक्षस मारून शूर्पणखेची विटंबना करून जटायूस सोडविले. कबंधास मारून शबरी भिल्लीण पावन केली. सुग्रीवासी मैत्री करून बालीस मारला. समुद्रावर पाषाण तरवून 18 पद्मे वानर सैन्य उतरून सुवेळेस ठाण मांडून लंकेचे बुरुज ढासळून पाडले. बिभीषण भविष्य जाणून रावणास शरण गेला. त्याला रामाने चंद्रार्कपर्यंत चिरंजीव केला. तुम्हाला स्वर्गलोकी पाठवावे व विभीषणाला लंका द्यावी असा रामाने निश्चय केला आहे. यासाठी सीता रामास नेऊन द्यावी म्हणजे तुमचे कल्याण होईल. काय म्हणते मंदोदरी, आता तरी काय करा, सीतेला काय करा, रामाला नेऊन द्या आणि रामाची काय मागा, क्षमा मागा. तुम्ही पण काय जावा, रामाला शरण जावा. आता हे सगळं ऐकल्यानंतर रावण काय म्हणतो बघा. रावण काय म्हणाला, तू सांगते ते सगळं खरं आहे, परंतु एक लक्षात ठेव, होणार आहे ते होते, त्याला काय करावे? ब्रह्मदेवाने जे नशिबात लिहिले आहे ते काही केल्या चुकणार नाही. जे आपल्या वाट्यास आले ते व्हायचेच आहे, त्याचे दुःख काय म्हणून करावे? कोण म्हणतोय? रावण म्हणतोय. कोणाला? मंदोदरीला.
तरंगाच्या जन्ममरणाचा समुद्राला शोक नसतो. लक्ष्मी जाईल ही कांचनी विष्णूला मुळीच नाही. सगळ्याला काळजी काय पडते हो? लक्ष्मी जाईल, लक्ष्मी जाईल. पण विष्णूला काळजी पडते का हो लक्ष्मी जाईल? असं रावण कुणाला म्हणतोय? मंदोदरीला म्हणतोय की लक्ष्मी जाईल अशी चिंता विष्णूला कधीच लागत नाही. ब्रह्मीचा भाग जो जीव तो लिंगदेहात बिंबला आहे. भूते भूतास मिळतात, जीव ब्रह्मीहून वेगळा नाही. मग तत्वाचा नाश नसता तू देहाचा खेद का करतेस? बघा काय सांगितलं हो ज्ञान सांगितलं ना तुम्हाला. रावणा इतका ब्रह्मज्ञानी कोणच नव्हता जगामध्ये. सगळ्यात ज्ञानी कोण होता हो? रावण होता. तोच कोणाला सांगतोय ब्रह्मज्ञान? पत्नीला, मंदोदरीला सांगतोय. ब्रह्मीचा भाग जो जीव तो काय हो? लिंग देहात बिंबला आहे. भूते भूतास मिळतात, म्हणजे पंचमहाभूताचा हा देह आहे आणि जीव जो आहे तो ब्रह्माहून वेगळा नाहीये. मग तत्वाचा नाश नसता तू देहाचा खेद का करतेस? मग तत्वाचा नाश आहे का हो? पंचमहाभूत देहाला काय करतात? देहाला अग्नी दिला तरी ती तो पंचमहाभूतात विलीन होतो, म्हणून काय पंचमहाभूत नाश पावतात का? नाही. तसं तू देहाचा खेद का करतेस? पंचभूतांचा गोत्रज एक असता तुझाच मुलगा अधिक कोठून आला? विश्व मरते त्याचा शोक का करीत नाहीस? सगळीच मरतायत, मग तू सगळ्यांचा शोक का करत नाहीस? ते आपले गोत्रज नाहीत काय? तू सर्वांच्या अंतःकरणात वास करीत असून आपल्या आत्म्यास ओळख हे जाणण्याची जी युक्ती तो तुझाच आत्मा होय. लक्षात घ्या किती ज्ञान सांगितलंय त्यानं. म्हणजे आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये जो कार्याला आहे तो कोण आहे हो? ब्रह्म ज्ञान दिलेलं आहे तो कोण आहे? आत्मा होय. मुंगीपासून तो हरिहरांच्या अंतःकरणात तोच आत्मा वास करीत आहे. तेथे राम कोणता व रावण कोणता? बघा काय म्हणतोय. त्यात एकच चैतन्य स्फुरण पावते, हे ज्ञान मला समजते. तू उगाच दुःख का करतेस? हे आत्मज्ञान मी हृदयात ठेवून बाहेर लोकांस वैर दाखविले, परंतु अंतरी मी रामाचा कोण आहे? मित्र आहे. राम हा निर्गुण निराकार परब्रह्म आहे हे मला समजते. युगायुगी तप केल्याने तो भेटणारा नव्हे, तो राम माझ्या भेटीकरता आला आहे. म्हणून माझ्यासारखा ह्या जगात भाग्यवान कोणी नाही. हे जे वेदांचे ठेवणे व ब्रह्मदिकांचे ध्यान माझ्या घरी चालत आले आहे, यापेक्षा लाभ तो कोणता?
तू म्हणशील विभीषण शरण जाऊन चिरंजीव झाला, परंतु तो देहलोभाने नागवून निजवस्तू झाला नाही. राम माझा मित्र आहे, ही माझी खूण मी जाणत आहे, हे तू ध्यानात ठेवून सुखाने घरी राहा, असे सांगताच मंदोदरी काय हो झाली? तन्मय होऊन मुकाटाने महाली गेली. काय हो, हे सगळं ज्या वेळेस रावणाने आत्मज्ञान दिलं मंदोदरीला, त्यावेळेस मंदोदरी काय हो झाली? स्तब्ध झाली आणि आपल्या महालात काय हो शांत झाली, शांत चित्त झालं तिचं. तिला काय वाटायचं की आपला पती काय हो जाईल, वैवास्वताला जाईल, त्याला अधोगती प्राप्त होईल. परंतु रावणाला त्या गोष्टीचं काय होतं व ज्ञान होतं. स्वतः परब्रह्म माझ्याकडं येत असताना मी कशाला डावलू, असं कोण म्हणाला? रावण म्हणाला. हा रावण मंदोदरी संवाद वाल्मिकी ऋषींनी कुठं सांगितलेला आहे हो? रामायणात सांगितलेला आहे. हा जो संवाद आहे रावणाचा आणि मंदोदरीचा, हा कुणी सांगितलेला आहे? वाल्मिक ऋषींनी रामायणात सांगितलं आहे. अशा प्रकारे काय हो, रावण काय होता हो? खूप श्रेष्ठ असा होता, खूप ज्ञानी होता, त्याला हे ज्ञान होतं.